आज मंगळवार चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानाचा बाप जखऱ्या ह्यांनी पवित्र आत्मेने परिपूर्ण होऊन संदेश दिला तो असा: इस्रायलचा देव प्रभू धन्यवादित असो, कारण त्यांनी आपल्या लोकांची भेट घेऊन त्यांची खंडणी भरून सुटका केली आहे आणि आपल्यासाठी त्यांनी आपला दास दावीद ह्याच्या घराण्यात बलवान उद्धारक प्रस्थापित केला आहे. हे त्यांनी युगाच्या प्रारंभापासून आपल्या पवित्र संदेष्ट्याच्या मुखाद्वारे सांगितले होते. म्हणजे आपल्या शत्रूंच्या आणि आपला द्वेष करणाऱ्या सर्वांच्या हातून सुटका करावी. आपल्या पूर्वजांवर त्यांनी दया करावी आणि त्यांनी आपला पवित्र करार, म्हणजे जी शपथ आपला पूर्वज अब्राहम ह्याच्याशी त्यांनी वाहिली ती स्मरावी. ती अशी, तुम्ही आपल्या शत्रूंच्या हातून सुटून माझ्यासमोर पावित्र्याने आणि नीतीने आयुष्यभर माझी सेवा निर्भयपणे कराल असे मी करीन. आणि हे बाळका, तुला परमेश्वराचा संदेष्टा म्हणतील, कारण प्रभूचे मार्ग सिद्ध करण्यासाठी तू त्याच्यापुढे चालशील, ह्यासाठी की त्याच्या लोकांना त्याच्या पापांच्या क्षमेने तारणाचा अनुभव द्यावा. आपला देवाच्या परमदयेने हे झाले आहे. त्याच्या योगे उद उदय प्रकाशवरून आमच्याकडे ये, ह्यासाठी की त्यांनी अंधारात आणि मृत्यूछायेत बसलेल्यांना प्रकाश द्यावा आणि आमचे पाय शांतीच्या मार्गी लावावे. चिंतन. आजच्या शुभवर्तमानातून जखऱ्याचे स्तोत्र आपल्यासमोर ठेवण्यात आले आहे, ज्याद्वारे जखऱ्या योह योहानाच्या जन्माबद्दल आनंद व्यक्त करतो आणि परमेश्वराची स्तुती गातो. परमेश्वराच्या शब्दावर अविश्वास दाखवल्यामुळे जखऱ्याला योहानाच्या जन्मापर्यंत तू मुका राहशील ही शिक्षा ठोठवण्यात आली होती. योहानाच्या नामकरणावेळी त्याची जीभ मोकळी होते आणि तो देवाचे गौरव करीत गातो. इस्रायलचा देव धन्यवादित असो. जखऱ्या पवित्र आत्म्याने पूर्ण होऊन आपल्या स्तोत्रामध्ये परमेश्वराने मानवजातीवर केलेल्या उपकाराबद्दल आणि धन्यवाद देतो आणि प्रभूचा मार्ग सिद्ध करण्यासाठी योहानाचा जन्म झालेला आहे हे सांगून योहानाची भूमिका स्पष्ट करतो. जखऱ्याचे स्तोत्र प्रभू येशूच्या येण्याकडे बोट दाखवते. प्रभूच्या जन्माचा आनंद जखऱ्या प्रभू येशूच्या जन्म आधीच आपल्या जीवनामध्ये अनुभवतो.